मला दीदी दीदी बोलायच्या.
हां.
मग ना एक दिवस काय झालं, पप्पा ते पाळणाघर बंद होऊन गेलं. मी माझ्या आजीकडला गेली होती तेव्हा माझ्या पप्पाला सुट्टी आली. मग ते पैशाचं काम करायला लागले आता माझ्या घरी.
बर.
इथंच होतं आमचं घर. तिथून अशा पायऱ्या, तिथून असं वरती जायचो, डायरेक्ट आमचं घरीच आहे. इकडं असं दरवाजा दिसतो ना ब्लू कलरचा, तुम्ही येऊ शकता आमच्या घरी.
हं. ओके.
पण ते
नक्की येता म्हणून.
तुम्ही आलं एक दिवशी आले ना तर सांगा मी.
हं. काय सांगशील?
हे ना बाबाकडे राहते असे सांगते मी.
हो.
इथं खाली धरून पण असं करू शकता.
हं.
होता बाबाकडे
कसं?
असा
इथे ना? हं. आता सोफा काढून घेतला, इकडनं बेड टाकलंय हे आहे ना.
इथं सोफा पण जाऊ द्यायचा ना.
मग जागा नाही होत ना. कूलर कुठं ठेवायचं मग?
ते कूलर पण आणि फॅन आहे ना
हं. पण मग कूलर बाहेर कसं ठेवायचं? घरात त्याच्यामुळे ठेवलं ना.
आपल्या घरात, म्हणजे बाहेरचं कोणी उचलू नाही शकत, ते जड असतं.
हं. चोर घेऊन जाईल ना.
चढून तुम्ही पण बसून आली. तुम्हाला गाडी आहे का?
नाही ना, आमच्याकडे नाही आहे गाडी.
मग गाडीने कोणी गेल? त्याचे पप्पा कुठे गेला आता?
कामाला.
ऑफिसला. त्याला एकटं दिलं, एकटं सोडलं त्याच्या आजीकडं.
नाही, काका घेऊन गेले ना त्याला.
काय वाजतंय?
पत्र वाचताय.
कसं काय
हवेने.
एवढी हवा नाही आमच्याकडं. पण माझे केस उडून जात आहे आणि तोंडावर उडून जात असे.
हां. हां. हां.
मग त्यांनी तिने साईडला करायला.
हो का?
ते कूलर चालू नाही का?
चालूच आहे ना.
कसं चालू करतो?
हं. ती बघ, पिन आहे तुझ्या पायाजवळ दिसते आहे ना? तिथं छोटंसं बोर्ड आहे. तिथं कूलरचं ते पिन आहे ना, कूलरची पिन आहे ना, ती त्याच्यामध्ये बोर्डमध्ये लावावं लागते अगोदर.
हे ना
नंतर मग ते हां ते बटन चालू केलं की कूलर चालू होऊन जातं.
कुठं लावायची?
ही पिन बघ, इकडे बघ, खाली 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 पाय तुझं, तुझे पाय कुठे आहेत? आणि त्या साईडला बघ, तिथं बोर्ड आहे छोटं.
ते मला दिसतच नाही. इथं फॅन नाही ना, इकडे आहे ना. असं पण देऊ शकतो जरा.
हम्म.
इथं खाली बाबू जातो का याच्या खाली असं बाबू जातो?
हां, मच्छरदाणी लावून घ्यायची, अशी झोपतो मग तिथं.
रात्रीचा?
हां.
बेडवर नाही होतो?
बेडवरच झोपतो ना.
हा?
बेडवर झोपतो, साईडनं मच्छरदाणी लावायची असते.
आणि इथून त्याला आवायचे का?
हां.